आदरणीय आमचे नेते शिंदेसाहेब हे काल सोलापूर दौऱ्यावर होते आणि जिल्ह्याचं एक शिष्टमंडळ त्यांना जाऊन भेटलं आणि शिंदेसाहेबांकडं जिल्ह्याच्या वतीनं त्यांनी शिष्टमंडळाच्या ज्या भावना होत्या त्या पोचवल्या होत्या. शिंदेसाहेबांनी देखील सगळ्यांच्या भावना ऐकून घेतल्या. तो विषय तिथंच संपल्यानंतर काही लोकांनी ह्या ठिकाणी येऊन भाषणबाजी, स्टंटबाजी करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचे पडसाद आपण बघता की आज रसाळे मामांनी किंवा जिल्हाध्यक्ष जे नंदकुमार प्रभारी आहेत त्यांचा आणि शेटगार सरांचा या ठिकाणी राजीनामा मागितला होता. आणि आता शेटगार सरांनी जाहीर खुलासा केला आहे की ज्या एन एस आयच्या विद्यार्थ्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे ते आम्ही सगळ्यांनी बघितलं आहे, ते चुकीचं आहे. अशा लोकांना आम्ही खतपाणी घालणार नाही. आणि माझं स्पष्ट या ठिकाणी मत आहे की काँग्रेस पक्ष शिंदेसाहेब आणि ताईच्या विरोधात कोण बोलत असेल तरी काँग्रेस भवनमध्ये येऊ नये आणि पाऊल देखील ठेवत नाही. त्यांचा विचार आणि त्यांचे काँग्रेस पक्षाचं जे धोरण आहेत ते खऱ्या अर्थानं सगळ्यांनाच लागू होतात. जे निर्णय साहेब आणि ताई सृष्टी घेईल तो निर्णय आम्हाला सगळ्याला मान्य राहील. आणि इथं काँग्रेस भवनमध्ये जर कोण अशा पद्धतीने चुकीचं बोलत असेल तर सरळ तुम्ही घरी बसा. पक्षाचं काम अनेक लोक तयार आहेत, अनेक लोक करतील, पण नेत्यांबद्दल भा आपले भान ठेवा. आपण काय बोलतो, कोणाबद्दल बोलतो, कोणाबरोबर चर्चा करतो. तर हा रसाळे मामाने आज नंदकुमार पवार असतील, शेटगार सर असतील यांचा राजीनामा मागितला होता. त्या अनुषंगाने आता सरांनी या ठिकाणी जाहीर खुलासा केला की माझा आणि त्या वक्तव्याचा, भाषणाचा कुठलाही संबंध नाही. तर अतिशय ते मोठ्या मनाने इथं आले आणि आम्हाला बोलवून घेतले. आणि आम्ही देखील काँग्रेस असो, जिल्हा काँग्रेस असो, हे मिळून काम करायचं आहे. तुम्हाला काय बोलायचं असेल तर शिंदेसाहेब ताईंना जाऊन वैयक्तिक तुम्ही जाऊन भेटून बोला, पण अशा पद्धतीनं ह्या ठिकाणी खुलेआम काँग्रेस भवनमध्ये जर कोण बोलत असेल तर रसाळे मामाने आवाहन केलं होतं, अशा लोकांना घुसून आम्ही तोंडाला काळं फासू. आणि काय चुकीचं आहे, तुम्ही ज्या पक्षाच्या जीवावर मोठे होता, ज्या नेत्याच्या जीवावर तुम्ही मोठे होता आणि त्यांच्याबद्दल जर कोण असं बोलत असेल तर आम्ही कोणी खपवून घेणार नाही. ही शहर अध्यक्ष या नात्याने तुम्हाला विनंती करतो. वजा ह्याच्या पुढे जर असं कोण वागत असेल तर त्यांची हकालपट्टी झाल्याशिवाय राहणार नाही. आता सरांनी खुलासा दिला आहे, तो खुलासा वरिष्ठांकडे मी या ठिकाणी पोहोचवेन.
ओके.